नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन जगत असताना काही उपयोगी पडणाऱ्या आरोग्य टिप्स आपण पाहणार आहोत. जे लोक खूप चालतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होत नाही. रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यामध्ये 2 चमचे देशी तूप मिसळून प्यायल्याने बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते आणि पोटही साफ होतं. ज्या महिला लठ्ठ आहेत त्यांनी त्यांच्या आहारात सिमला मिरची आणि ककडीचं सेवन करावं, वजन कमी होण्यास मदत होते. रोज काही वेळ नखे एकमेकांवर घासल्याने रक्ताभिसरण सुरळीत होतं आणि केस गळतीही कमी होते. हिंगाचे सेवन केल्यास साखरेची पातळी नियंत्रणात राहते. दुधात हिरवी वेलची मिसळून प्यायल्याने थकवा कमी होण्यास मदत होते. जिरे रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी प्यायल्याने लिव्हर मजबूत होतं. अचानक पोट दुखत असल्यास कोमट पाण्यात काळे मीठ टाकून प्यायल्याने आराम मिळतो. रक्तदाबाच्या रुग्णांनी डालडा, तूप कधीही खाऊ नये. नेहमी तेलाचा वापर करावा, तोही कमी प्रमाणात. नियमित तीळ खाल्ल्याने हाडे मजबूत होतात. थोडं जरी काम केलं तरी तुम्ही थकून जात असाल तर तुम्ही मनुक्याचं सेवन करा, त्यामुळे थकवा कमी होण्यास मदत होईल. मखाना दुधात उकळून रोज खाल्ल्यास हात, पाय, गुडघे, पाठदुखी कमी होण्यास मदत होते. 3 ते 4 खजुरांच्या नियमित सेवनाने स्मरणशक्ती चांगली राहते, केस गळती कमी होते आणि अशक्तपणाही दूर होण्यास मदत होते. अर्धा चमचा जिरा पूड ताकात मिसळून घेतल्यास ॲसिडिटी नाहीशी होते. पोट साफ होत नसेल तर घरगुती उपाय करा. कोरफडीचा अर्धा कप रस घ्या, त्यामध्ये 2 काळी मिरची पूड एकत्र करून घेतल्याने त्याचा फायदा होतो. महिलांना मासिक पाळीमध्ये होणाऱ्या त्रासावर खजुराचं सेवन फायद्याचं ठरतं. भूक लागत नसेल आणि भूक लागली असतानाही खावंसं जर वाटत नसेल तर गुळाचं सेवन करा. अंगावर कोड किंवा अंगावर पांढरे डाग पडू नये म्हणून मासे खाल्ल्यानंतर कधीही दूध किंवा दुधाचे पदार्थ खाऊ नका, हा विरुद्ध आहार होतो. कमी पाणी पिल्याने ओठ काळे पडतात. हिरवी वेलची पाण्यात उकळून प्यायल्याने ताप कमी होण्यास मदत होते. पोटावर झोपल्याने माणूस लवकर म्हातारा होतो. गरम पाण्याने आंघोळ केल्यास केस कमजोर होतात आणि रोगप्रतिकारक शक्तीही कमी होते. तेव्हा कोमट पाण्याचाच आंघोळीसाठी वापर करा. थंड पाण्याने आंघोळ केली तर ते शरीरासाठी खूपच उत्तम आहे.
जे रोज तुळशीची पाने खातात ते कॅन्सरसारख्या रोगापासून वाचू शकतात. उशीशिवाय झोपल्याने पाठदुखी कमी होते आणि पाठीचा कणाही मजबूत होतो. आंघोळ करताना बेसन पीठ लावून आंघोळ केल्यावर चेहरा हळूहळू उजळतो. तेव्हा बेसन पीठ आणि हळद यांचा चेहऱ्याला लेप लावल्यास तुमचा चेहरा उजळण्यास नक्कीच मदत होते. जास्त चहाच्या सवयीमुळे हाडे कमकुवत होतात. तसेच चहाचं सेवन जास्त केल्याने वजन देखील वाढू शकतं. चेहऱ्यावर पित्त उसळलं असेल किंवा चेहऱ्यावर लाल पुरळ असतील तर बाजरीच्या पिठाचा लेप लावून 15 मिनिटे ठेवा आणि नंतर धुवून टाका. यामुळे चेहऱ्यावरील पुरळ कमी होते आणि खाजही कमी होण्यास मदत होते. तेव्हा हे घरगुती उपाय तुम्ही नक्की करू शकता. तसेच रोज रात्री नाभीत तेल लावल्याने महिलांच्या चेहऱ्याचे आणि केसांचे आरोग्य चांगले राहते. रोज दह्याचे सेवन केल्याने युरिन इन्फेक्शन होत नाही आणि कडक उन्हामुळे त्वचा जर काळी पडली असेल, त्वचेवर सुरकुत्या पडल्या असतील तर कच्च्या बटाट्याचा रस लावल्याने त्याचा फायदा होतो. तेव्हा तुम्ही हे घरगुती उपाय करून तुमचा चेहरा क्लीन आणि स्वच्छ नक्कीच करू शकता. केळीमध्ये व्हिटॅमिन बी आढळते, जे मेंदूची शक्ती वाढवण्यासाठी फायदेशीर आहे आणि त्याच्या सेवनाने स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. तुमचे पाय सुंदर आणि मऊ करण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी तुमचे पाय चांगले धुवा आणि नंतर मग मॉइश्चरायझर क्रीम वापरून थोडा वेळ पायांना मसाज करा. असं केल्याने व्यक्तीला चांगली झोप तर येतेच, पण त्यांचे पायही चमकदार बनतात आणि पायाचंही सौंदर्य टिकून राहण्यास मदत होते. सर्वप्रथम कढईत नारळाची साल गरम करून त्याची भुकटी बनवा आणि हे नारळाचे तेलात ही भुकटी मिसळून केसांना लावा. 1 तास लावून ठेवा आणि नंतर केस धुवा. हे नैसर्गिक उपाय केल्याने पांढरे झालेले केस काळे होण्यास मदत होते. पोटाची चरबी कमी करण्यासाठी बदाम रात्री पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्यास चरबी कमी होण्यास मदत होते. त्याशिवाय तुम्ही गोड पदार्थाचं आणि बेकरी प्रोडक्ट कमी केले तरीही तुमचं वजन कमी होण्यास मदत होते. या प्रकारच्या उपयुक्त अशा टिप्सचा वापर करून तुम्ही तुमचा चेहरा, त्वचा, एकंदरीतच तुमचं आरोग्य चांगलं ठेवू शकता आणि उत्साही आणि प्रसन्नही राहू शकता. तेव्हा हे छोटे छोटे बदल स्वीकारा आणि रोज एक बदल नक्की करत जा. नक्कीच तुम्ही हेल्दी, आनंदी आणि उत्साही राहाल.